एक वृतस्थ संघर्ष यात्री, लहानपणापासून गरिबीचे चटके सहन करत व कमालीचा संघर्ष वाट्याला आला तरी डगमगून न जाता मार्गक्रमण करून आपल्या मुलांना श्रमसंस्काराचे धडे देऊन समाजात यशस्वी होऊन जगायला शिकवणाऱ्या माऊलीला 85व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. श्रीमती सीताबाई रामजी पवार यांचा 85वा अभिष्टचिंतन सोहळा रविवार दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 7 वाजता आयोजित केला आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे. स्नेहभोजन सायंकाळी 7:30 वाजता. निमंत्रक श्री नवनाथ रामजी पवार, श्री संतोष रामजी पवार, श्री पुंडलिक रामजी पवार. सानवी infra and equipment Satara, Shri earth movers Nagathane समस्त परिवार, Ekshasan News परिवारातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.